अंबरनाथ शहरातील नागरिकांना भेडसावणाऱ्या समस्यांबाबत राज्यातील सत्ताधारी भाजपनेच थेट अंबरनाथ नगरपालिका प्रशासनाविरोधात तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे. शहरात बंद स्ट्रीट लाईटमुळे रस्त्यांवर रात्रीच्या वेळी अंधार असून त्यामुळे चोरी, दरोडे, अपघात, सोनसाखळी खेचण्याच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत आहे. रस्त्यांवर पसरलेला अंधार तात्काळ दूर करण्याबाबत पालिका प्रशासनाकडे पत्रव्यवहार करण्यात आला होता. मात्र त्यावर काही उपाययोजना न झाल्याने येत्या 11 ऑगस्ट रोजी पालिकेवर जनआक्रोश मोर्चा काढण्याचा इशारा भाजपने दिला आहे. यावेळी पालिकेला घेराव घालू तसेच पालिका मुख्यालयाला टाळं देखील ठोकू असा इशारा भारतीय जनता पक्षाच्या वतीने पत्रकार परिषदेत देण्यात आला आहे. शहरातील 90% रस्त्यांचे सिमेंट काँक्रिटीकरण झाले असल्याचा दावा करण्यात येत आहे. मात्र रस्त्याचे काँक्रिटीकरण करताना त्यामध्ये स्ट्रीट लाईटचे खांब लावणे अंतर्भूत असताना देखील ते खांब लावण्यात आले नाहीत. जे स्ट्रीट लाईट लावले आहेत ते महावितरणाच्या विद्युत पोलवर लावण्यात आले. त्यामुळे या कामांमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप भाजपने केला आहे. त्यामुळे नागरिकांना भेडसावणाऱ्या या समस्यांबाबत आम्ही पालिकेवर आक्रोश मोर्चा काढू असा इशारा देण्यात आला आहे.
आज खरं तर अंबरनाथ शहरामध्ये गुन्हेगार प्रकार आहेत त्या भरपूर त्या ठिकाणी वाढत आहे. चेन स्नॅचिंग असू, महिलांची छेड असू किंवा त्या ठिकाणी अपघातांचा विषय असू, आणि या सर्व गोष्टींचा जेव्हा आपण लक्षात घेतो तर खूप मोठ्या प्रमाणावर अंबरनाथ शहरामध्ये नगरपालिकेच्या माध्यमातून जे विद्युत रोषणाई जी केली जाते त्याच्यामध्ये जवळपास 90% स्ट्रीट लाईट हे बंद अवस्थेत आहे. जे 10% चालू पण आहे ते कुठंतरी ते काजवेचे शेपटीला जसे दिवे असतात तसे छोटे छोटे दिवे त्या ठिकाणी नगरपालिकेने लावले. या सर्व गोष्टींना लक्षात घेत आम्ही गेल्या एक महिन्यापासून मुख्य अधिकाऱ्यांच्या संपर्कात होतो. मुख्य अधिकाऱ्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं की कोणती तरी एक न्यायालयीन लढाई चालू आहे, त्याच्यामुळं कॉन्ट्रॅक्टरवर कोणत्याच प्रकारची पेनल्टी किंवा सक्ती त्या ठिकाणी करता येत नाहीये. परंतु आम्ही त्या ठिकाणी मुख्य अधिकाऱ्यांना विनंती केली किंवा प्रश्न विचारला की जेव्हा ह्या जवळपास या 10 वर्षामध्ये अंबरनाथ शहरामध्ये 150हून अधिक कॉन्क्रिटीकरणाचे प्रोजेक्ट त्या ठिकाणी राबवण्यात आले. प्रत्येक कॉन्क्रिटीकरणाच्या प्रोजेक्टमध्ये स्ट्रीट लाईट ही अनिवार्य आहे, त्याचे बिलिंग सुद्धा काढण्यात आली आहे. हे त्या ठिकाणी आमच्याकडे पुरावे सकट त्या ठिकाणी आम्हाला माहिती आहे. तर आमचा जो प्रश्न आहे की आम्ही जो त्या ठिकाणी त्याला प्रश्न विचारला तो गाभा जो आहे की कॉन्क्रिटीकरणाची जेव्हा कामं केली त्याची बिलिंग झाली तर ते स्ट्रीट लाईट गेले कुठं, आणि जर का गेले असतील तर आम्ही विनंती करतो नगरपालिकेला की त्या ठिकाणी त्यांनी FIR दाखल करावं चोरीचा. परंतु कुठंतरी आपलेच अधिकारी त्या ठिकाणी फॉल्टमध्ये किंवा चुकीत त्या ठिकाणी आढळून आलेत. एक खूप मोठा भ्रष्टाचार या ठिकाणी अंबरनाथ शहरामध्ये झाला आहे ही त्यांना त्या ठिकाणी गोष्ट लक्षात आली आणि गेल्या आम्ही एक महिन्यापासून त्यांचा पाठपुरावा करून सुद्धा कोणत्याच प्रकारचं योग्य आम्हाला उत्तर मिळालं नाही. आता अंत ह्या ठिकाणी पाहता नागरिक ह्या ठिकाणी संपूर्ण त्याच्या मूलभूत गरजांसाठी वंचित आहे. या सगळ्या गोष्टींना लक्षात घेता एक आक्रोश मोर्चा ह्या त्या ठिकाणी नगरपालिकेवर आम्ही काढणार आहेत. येणाऱ्या 11 ऑगस्ट 2025 रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौक ते अंबरनाथ नगरपालिकेपर्यंत हे पायी एक मोर्चा आम्ही त्या ठिकाणी काढणार आहोत. आणि हा फक्त मोर्चा नाही तर त्या अंबरनाथ नगरपालिकेला टाळाच लावण्याच्या हेतूने आम्ही त्या ठिकाणी कूच करणार आहोत. लक्षात घ्या, जी नगरपालिका जर का आपल्याला मूलभूत सुविधा उपलब्ध करून देत नसेल तर त्या ठिकाणी ते नगरपालिका चालू ठेवून कोणत्याच प्रकारचा अर्थ नाही. खरं तर ह्या सिस्टमचे काही लूप होल्स आहेत, त्या लूप होल्सच्या माध्यमातून नागरिकांकरता काही चांगलं काम करण्याऐवजी त्या लूप होल्सचा फायदा कॉन्ट्रॅक्टरला कसा पोहोचवता येईल या उद्देशाने संपूर्ण ती अंबरनाथ नगरपालिकेची अधिकाऱ्यांची टीम त्या ठिकाणी कार्य करते. आपण त्या ठिकाणी पाहू शकता की 4 करोडचं एखादं काम असेल तर त्याच्या 40 भाग करून 40 कॉन्ट्रॅक्टर त्या ठिकाणी नेमणं आणि त्याच्या माध्यमातून कुठंतरी आपला मर्जीचा कॉन्ट्रॅक्टर सहजपणे देण्यात आलं पाहिजे या हेतूने ते सगळे एक म्हणजे त्या लूपहोलचा फायदा त्या ठिकाणी नगरपालिकेचे अधिकारी त्या ठिकाणी घेत असतात.